नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकामध्ये दुसरी फवारणी घेत असताना आपण किती कालावधीनंतर कापूस पिकामध्ये फवारणीचे नियोजन करू शकता, सोबतच कापूस पिकामध्ये दुसरी फवारणी करत असताना आपण मुख्य कोणते घटक वापर करणे आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकामध्ये रस शोषणाऱ्या किडीवर सोबतच जोमदार फुटवा आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही बोंडाचा आकार, वजन त्यामध्ये वाढणार आहे, असे कोणते घटक आपण याच्यामध्ये समावेश करणार आहोत याची संपूर्ण माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी.शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये पहिली फवारणी झाल्यानंतर आपण लगेच वीस दिवसानंतर दुसऱ्या फवारणीचे नियोजन त्या ठिकाणी नक्कीच करू शकता. आपण पहिल्या फवारणीमध्ये जर कमी दर्जाचे कीटकनाशक किंवा स्वस्त कीटकनाशक जर वापरले असेल तर आपल्याला दुसऱ्या फवारणीमध्ये चांगल्या दर्जाचे कीटकनाशक वापर करणे आवश्यक आहे. तर आता चांगल्या दर्जाचे कीटकनाशक वापर करत असताना आपण यू पी एल कंपनीचे अपाचे या कीटकनाशकाचा नक्कीच या दुसऱ्या फवारणीमध्ये समावेश करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला दोन घटक या यू पी एल कंपनीच्या अपाचेमध्ये पाहायला मिळते. पहिला घटक आहे फिप्रोनिल आणि दुसरा घटक आहे प्लोनिकामिड. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक असलेले यू पी एल कंपनीचे अपाचे अतिशय जबरदस्त रिझल्ट पांढरी माशी, हिरवा तुडतुडा आणि अनेक प्रकारच्या रस शोषणाऱ्या किडीवर शंभर टक्के नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला वापर करता येणार आहे. याचा वापर करत असताना आपण सोळा ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण घेऊ शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण लान्सर गोल्ड यासुद्धा कीटकनाशकाचा आपल्या कापूस पिकामध्ये दुसरी फवारणी दरम्यान नक्कीच वापर केला तर जबरदस्त किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला फायदा याचा होणार आहे. याचा वापर करत असताना चाळीस ग्रॅम पंधरा लिटर पंपासाठी आपण घेऊ शकता. याच्यामध्ये सुद्धा दोन घटक प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळते. पहिला घटक आहे ॲसेफेट आणि दुसरा घटक आहे इमिडाक्लोप्रिड. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक असलेले लान्सर गोल्ड याचे सुद्धा जबरदस्त रिझल्ट आपल्याला शंभर टक्के नियंत्रण किडीवर झालेलं पाहायला मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये जबरदस्त पाती निघण्यासाठी किंवा जबरदस्त फुटवा त्या ठिकाणी तयार होण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त ॲमिनो बेस असलेले टॉनिक त्यामध्ये घेणे गरजेचे आहे. तर जास्तीत जास्त ॲमिनो बेस असलेले टॉनिक म्हणजे टाटा कंपनीचे बहार, आपण याचा वापर दुसऱ्या फवारणीत जर केला तर आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहायला मिळणार आहे. याचा वापर करत असताना चाळीस मिली पंधरा लिटरच्या पंपासाठी वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण पी आय कंपनीचा बायोविटा यक्स यासुद्धा टॉनिकचा जर वापर केला तर आपल्याला अधिकाधिक फुटवे, जास्तीत जास्त पातीची संख्या झालेली त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सोबतच जे काही पातीगळ मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या कापूस पिकामध्ये होत असते त्याचेसुद्धा नियंत्रण झालेले त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचा वापर करत असताना पंधरा लिटर पंपासाठी आपण तीस मिली घेणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवा निघण्यासाठी आपण याच्यामध्ये बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा देखील वापर करू शकता. याचा वापर करत असताना ऐंशी ते शंभर ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी वापर करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये बारा टक्के नत्र आणि एकसष्ट टक्के स्फुरद आहे. तर आता स्फुरद आपल्या कापूस पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवा त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम करत असते. त्यामुळे याचा जर वापर केला तर आपल्याला जबरदस्त रिझल्ट आपल्या कापूस पिकामध्ये पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्या कापूस पिकामध्ये जे काही बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतो किंवा सततचे जर ढगाळ वातावरण आपल्या भागामध्ये राहत असेल किंवा सतत जर पाऊस आपल्या भागामध्ये असेल तर आपण या फवारणीमध्ये बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता, जेणेकरून बुरशीजन्य रोगावर शंभर टक्के नियंत्रण त्या ठिकाणी मिळवता येणार आहे. तर आता बुरशीनाशक वापर करत असताना आपण बायर कंपनीचे अँट्राकॉल याचासुद्धा वापर करू शकता किंवा साप पावडर याचासुद्धा वापर करू शकता किंवा रोको याचासुद्धा आपण बुरशीनाशकाचा वापर आपल्या कापूस पिकामध्ये दुसरी फवारणी दरम्यान नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या कापूस पिकामध्ये जर आपण फवारणीचे नियोजन केले तर नक्कीच जबरदस्त फुटवा त्या ठिकाणी निघण्यास मदत होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही पातीची संख्या आपल्या कापूस पिकामध्ये लागणार आहे त्याची त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला हे घटक त्या ठिकाणी महत्त्वाचे ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर निश्चितच मी.शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरही कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.